प्रत्येक शेतकऱ्याला दर्जेदार शेतरस्ता देण्याची जबाबदारी सरकारची आहे. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी एकवीस आणि बावीस एप्रिल रोजी मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना मोफत शेतरस्ते करून देण्याच्या पोकळ घोषणेपेक्षा निश्चित कालावधी जाहीर करावा, मागेल त्याला शेतरस्ता द्यावा, अशी मागणी महाराष्ट्र शिवपाणंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. पाणंद रस्त्यांच्या मागणीसाठी एकवीस आणि बावीस एप्रिल रोजी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन होणार आहे. या आंदोलनाची दिशा स्पष्ट करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्या अध्यक्षतेखाली Kolhapur आत बैठक झाली. राज्यातील सर्व पाणंद रस्त्यांच्या हद्दी सरसकट निश्चित कराव्यात, वहिवाटीच्या रस्त्यांना गाव नकाशावर घ्यावं, तहसील आणि प्रांत कार्यालयामध्ये प्रलंबित असलेले रस्त्यांचे दावे गतीनं निकाली काढावेत, अशी मागणी शरद पवळे यांनी केली आहे. शेतरस्ते बंद करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. शेतकऱ्यांना मोफत शेतरस्ते देण्याची घोषणा करण्यापेक्षा प्रत्यक्ष कार्यवाही करून मागेल त्याला शेतरस्ता द्यावा, अशा मागण्यांचे ठराव बैठकीत करण्यात आले. शेतकऱ्यांच्या या मागण्यांसाठी Kolhapur जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मुंबईतील आझाद मैदानावर होणाऱ्या आंदोलनाला उपस्थित राहावं, असं आवाहन पवळे यांनी पत्रकारांशी बोलताना केलंय. यावेळी दादासाहेब जंगले, सुरेश वाळके, सचिन शेळके, दीपक कांबळे, उत्तम जाधव, पांडुरंग पाटील, कृष्णा पाटील, आनंदा जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.